येणार आहे पण सामान्य लोकांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहे. चला, काय नाव तुमचं?
राम.
राम. संपूर्ण नाव काय?
राम शाह.
राम शाह. किती वर्षापासून मुंबईत?
मुंबई में झालो सत सत्तावीस वर्ष झाले.
सत्तावीस वर्षापासून. कसला व्यवसाय आहे?
व्यवसाय माझा फ्रूटचा आहे.
कुठचा आहे? कुठला कुठला आहे तुमचा?
हे तो माझं सगळं आजचं आहे.
हे तुमचं सगळं आहे? म्हणजे बरंचसे शॉप आहे तुमचे.
हा, आतमध्ये. हा.
हम्म. आता मला सांगा की उद्धव ठाकरेंना ओळखता?
ओळखतात चांगलं.
एकनाथ शिंदेना?
ओळखतो.
दोघांपैकी कोणाचं काम चांगलं आहे?
उद्धवसाहेब ठाक ठाकरेचं काम चांगलं होतं. ते अडीच वर्ष त्यांनी काम केलं. तर सध्याचं सांगितलं त्याला काम करायला भेटणार तरी पण जेवढं काम भेटलं त्यांनी चांगलं काम केलं. जर तुम्ही बघा कोविडमध्ये पण सगळं डब्ल्यू एच ओने सांगितलं किंवा कोणी पण सांगितलं तुमचं, जर त्यांचं काम बघितलं, त्यांचं काम लय चांगलं होतं. ग्राउंड लेवलवर काम त्यांचं लय चांगलं होतं. त्यांची काय तब्येत थोडी बरोबर नव्हती म्हणून तो ग्राउंडवर उतरत नव्हतं. अरे जर मग मालक असता, मालिक न नको, मालिक जेव्हा रोडवर नसतं त्यांचे नोकर उतरतात, मग त्याचे मंत्री उतरले ना, सगळे काम केलं ना त्या लोकांनी. त्यांच्या काळामध्ये काम चांगलं झालं.
तर उद्धव ठाकरेंना सोडून लोक जातात ना.
जाताच आता काय राजकीय ते राजकारण आहे, राजकीय जातात, पण जो खरं जो कट्टर शिवसैनिक ते पण आज त्यांच्यासोबतच आहे. आता आपले पंतप्रधान ते म्हणत होते एन सी पीवर सत्तर हजार करोडचा घोटाळा, दोन दिवस अगोदर म्हणत होते घोटाळा, एन सी पी म्हणलं नॅशनल करप्ट पार्टी म्हणत होते. दोन दिवस अगोदर, दोन दिवस तुम्ही नंतर बघितले ते श- अजित पवार साहेबांसोबत अ, पंतप्रधान आपले बसलेले. आता ते करप्शन कुठे गेला? खरं खरं सांगितलं करप्शन कुठे गेला? हे काय करप्शन नाही, एक का बघ मनगण. आता तीन टीम चालू आहे, सी बी I, E D वगैरे सगळ्यांचा उपयोग करून कसं सगळ्यांना संपवायचं आणि आपण आपण आपला राजकारण ते चालू आहे आता देशात, ते चालू आहे, अजून काय नाही चालू आहे.
अच्छा, तू उद्धव ठाकरेंचा कार्यकर्ता वाटतो?
नाही, कार्यकर्ता नाही, एक नाही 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 ए, नक्की नाही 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 हे हे- हे हे असं म्हणणं चुकीचं.
नक्की? नक्की?
मी कुणाचा कार्यकर्ता नाही. जे सध्या परिस्थिती चालू ते बघून लय घाण वाटतंय. मी दोन हजार चौदामध्ये मी सगळ्यांना म्हणत होतो, मी फ्रूट विकणारा म्हणून अबकी बार मोदी सरकार म्हणत होतो. जर आता असं महागाई चालू आहे ना, माणसाला जीवन वयसंकर लय भारी पडलं आहे, माणूस जीवन.
तर लढाई तुमची अवघड आहे.
नाही नाही, सहानुभूती भेटणार उद्धव साहेबांना आणि नाही, उद्धव साहेबांना.
एकनाथ शिंदेला भेटणार की का मला कारण सांग.
कारण की असं झालंय, उद्धव साहेब अ, महाराष्ट्रासाठी पाहिजेत आणि मराठी माणसासाठी पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये शिवसेना पाहिजे. आणि एकनाथ शिंदे यांचं असं आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं, त्यांना केंद्र पूर्ण सपोर्ट करतायत आणि त्यांना थोडंसं सपोर्ट करून अ, या साहेबांना, उद्धव साहेबांना पूर्ण संपवायचा त्यांचा विचार चालला आहे. त्याच्यामुळे ते थोडाफार विकास करतायत. बाकी बस. लोकां लोकांची दिशाभूल करतायत, बाकी काही नाही.
पण आता समजा म- मतदार हा.
थोडाफार विकास करून.
कशी काय दिशाभूल करतात? गतिमान सरकार आहे, रस्त्याची कामं सुरू आहे, सुशोभीकरण सुरू आहे. हा, इथं अधिवेशनात शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा दिला, एवढं सगळं.
का नाही केलं? आज आठ वर्ष झालं बीजेपी सरकार आहे, त्याच्या आधी का नाही केलं त्यांनी? ते आता काय करतायत? त्याचं काय कारण असेल ना?
पण लढाई थोडी अवघड आहे ना महापालिकेत.
नाही नाही, उद्धव साहेब येणार.
मंगेश सातमकर गेले, तृष्णा विश्वास.
उद्धव साहेब येणार शंभर टक्के.
मुंबई कौन जीतेगा? ये भाजपा बीजेपी जीतेगी या उद्धव ठाकरे?
शिवसेना आएगा.
अच्छा, एक नंबर काम किसका है?
भी एक नंबर काम तो उद्धव ठाकरे.
क्यों ऐसा क्यों लगता है एक नंबर काम उद्धव ठाकरे का है?
अच्छा काम था उनका.
सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया.
ते महाराष्ट्राच्या हि- हितासाठी केले की स्वतःच्या हितासाठी हे त्यांचं त्यांना माहिती आहे आणि जनतेलाही माहिती आहे चांगलं कोण क- कोण कोणाच्या हितासाठी जगतंय. का आम्ही कुणालाही मतं दिलीत. पूर्वी फक्त काय होतं, मतं बदलली जायची, आता तर आमदारच बदलले जातात. त्यामुळं मतं सुद्धा कुणाला द्यायची हा सुद्धा आता प्रश्नच पडला आहे.
मग आता अजित पवार जे भाजपसोबत गेले ते कसे? ते तर म्हणतात म, देशाच्या हितासाठी गेलो, राज्याच्या हितासाठी गेलो.
राज्याच्या हितासाठी <laughs> म्हणजे असे हे बघून हसायला हसावंसं वाटतं खरोखर की यांना हितासाठी एवढं पडलं असं स्वतःच्या पक्षात पण राहून हिताचं काम करू शकतात ना, त्यासाठी दुसऱ्या पक्षात जायची गरज नाही ना. तुम्हाला कामच करायचं आहे तर तुम्ही कुठे कुठल्याही पक्षात राहून करू शकता. जर जनतेची सेवा करायची खरोखरच तुम्हाला गरज आहे तर तुम्हाला ते पक्ष बदलायची गरज नाही तुम्हाला ना, तुम्ही त्या पक्षात राहून सुद्धा काम करू शकता तुम्ही.
मी कौन जीतेगा, उद्धव ठाकरे जीतेंगे या बीजेपी जीतेगी? हाँ,
अभी उद्धव उद्धव ठाकरे के चांस है ज़्यादा.
उद्धव ठाकरे का.
अंजली ताई.
शिवसेना, उद्धव ठाकरे की
जी, शिवसेना. उद्धव ठाकरे साहेब.
ही शिवसेनेची फूट पडली ते चांगलं झालं की वाईट झालं?
नाही, लई वाईट झाला साहेब, कारण अ, आता जे युती झाली होती ते आम्हाला सगळ्यांना अपेक्षित नव्हती, पण जे झाली होती त्याच्या आम्ही खूप अ, खुश होते, कारण शिवसेना मतलब एक मुस्लिम विरोधी, पर जब शिवसेना आई कांग्रेस और एनसीपी के साथ, उन्होंने बहुत अच्छे अच्छे काम किए, बहुत अच्छे काम किए.
भाजप भाजप तर म्हणते काहीच काम नाही केलं.
भाजपा वो तो ऑपोजिशन क्या बोलेगा सर, भाजपा ने क्या काम किया? खाली जुमले दिए, और क्या किया भाजपा ने?
एकनाथ शिंदे और भाजपा बोल रही कि लॉकडाउन में कुछ काम ही नहीं किया उद्धव ठाकरे.
अब वो एकनाथ शिंदे साहब घर पे बैठे ना तो उनको नहीं मालूम था रहेगा वैक्सीन.
वो तो उल्टा बोल रहे कि उद्धव ठाकरे घर पे बैठे थे. ये आप जब भाषण सुनते हो तो कैसा लगता है?
आप उनको क्या बोल सकते हैं साहब, बीकेसी में क्या बाहर के दुबई वाले चाचा के सब बांधे थे क्या हॉस्पिटल? बीकेसी मैदान में, थाने में हॉस्पिटल वगैरह बना है तो किन्होंने बनाया साहब? मैं तो बोलता हूँ ना, पहले शिवसेना को लाइक नहीं करते थे, आज मुसलमान तो ना मतलब एकदम जान छिड़कने तैयार है उद्धव साहब के लिए, अपन एकदम पक्का कांग्रेसी है.
लेकिन शिवसेना का उद्धव ठाकरे तो बोलते हैं कि हम हिंदुत्ववादी हैं.
कौन तो रहने दो ना उनका, वो क्या बोल रहे हैं, हमको मुसलमानों से नफरत नहीं है, जो मुसलमान पाकिस्तान पाकिस्तान करता है उनसे नफरत है, उनसे तो हमको खुद को नफरत है, हमारा तो कोई लेना ही देना नहीं है उनसे. हम इंडिया में खाते, खुद कमाते, खुद यहाँ का खाते, यहाँ टैक्स भरते और यहाँ के सुविधा अपनाते, तो हम तो अपने हिंदू हिंदुस्तान को ही मानेंगे ना भाई.
अभी अगर चुनाव होते हैं तो कौन जीतेगा, उद्धव ठाकरे की बीजेपी, एकनाथ शिंदे?
भाई जीतेगा वो तो मालिक वही है बता तय करने वाला, पर अपन तो वोट शिवसेना उद्धव साहब को डालेंगे. अगर हमारे उधर उनका कैंडिडेट खड़ा हुआ तो उद्धव साहब के कैंडिडेट को सपोर्ट करेंगे.
काय नाव तुमचं?
संदीप निकाळजे.
संदीप निकाळजे. गाव कुठलं आहे तुमचं?
मी अहमदनगरचा आहे.
अहमदनगरचं आहे.
यावर्षी काय वाटत नाही की मोदी सरकार येणार म्हणून.
हम्म. जसं काय मोदी मोदी तर म्हणतात आम्हीच येणार एकदम.
यो- ते बोलल्याने थोडी होणार, आमच्या हातात आहे ना.
आता मोदी तर हे म्हणतात की मुंबई महापालिका पण आम्ही जिंकणार आहे.
नाही जिंकणार, उद्धव ठाकरे साहेब जिंकणार.
कसं काय उद्धव ठाकरे जिंकणार?
जिंकणार.
हां, त्यांच्याकडे आमदार नाही, खासदार नाही, न- जे न- माजी नगरसेवक आहेत ते पण चालले सोडून.
नसून द्या ना, आम्ही आहोत, आम्ही आहेत ना, आम्ही आहोत.
तुम्ही आहे, तुमची ताकद आता मला सांगा, मराठी फक्त बावीस टक्के राहिलेत, गुजराती, उत्तर भारतीय, इतर जे समाज आहे तो भाजपला सपोर्ट करतो ना, राम मंदिर बांधलं त्यांनी.
बांधून द्या ना, चांगली गोष्ट आहे बांधलं तर. पण या ह्या टायमाला उद्धव साहेबांची सत्ता येणार महाराष्ट्र.
काय ना मला म- काय चार कारणं सांगा काय.
आता ते त्यांनी लॉकडाऊनमध्ये चांगले कामं केलेत, महत्त्वाचं कारण हे, त्याच्यामुळे मी त्यांना समर्थन करतो. मी कधी कोणाला समर्थन नाही केलं, पण उद्धव साहेबांना करतो, का तर मुख्यमंत्री म्हणून त्यांनी चांगलं कामं केलेत लॉकडाऊनमध्ये. हो.
पण आता एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस अशी ताकद आहे, म्हणजे अवघड आहे ना थोडंसं.
नाही, काही अवघड नाही, काही अवघड नाही. यावर्षी दोन येणार आहे दोन हजार चोवीसला उद्धव साहेबांची सत्ता येणार.
काय नाव तुमचं?
राजू तांदळे.
राजू तांदळे.
हां, मी सोलापूरचा.
कुठलं गाव असं? सोलापूरचे आहात तुम्ही. आता मी इथे महागाई वाढली काय विचारतोय, महागाई खरंच वाढली का?
प्रश्नच नाही आता तुमच्यासारख्या माणसाने विचारणं, आम्हाला सांगणं बी लाज वाटते लोकांच्या.
नाही, मी लोकांच्या मनात म्हणतोय, काही म्हणतात की महागाई काय वाढली नाही बाबा, जे आहे ते असं.
असं थोडी आहे.
हां.
मिडल कास्टवाल्यांना महागाई भरपूर झाली, महागाई भरपूर वाढल्यामुळे लोकांना त्रस्त आहेत. काय येतात मार्केटमध्ये, बघतात आपलं काय घ्यायचं घ्यायचं नाही, निघतात आपले, बस.
तर आता हे अं, मोदींनी जे म्हटलं होतं अच्छे दिन आहे- आ- येणार आहेत, आलेत का हो?
अच्छे दिन तुम्हाला वाटत असेल तर तसं वाटत आहे, आम्हाला तर वाटत नाही अच्छे दिन आले म्हणून.
उद्धव ठाकरे माहिती आहेत ना?
हां, साहेब साहेब माहीत आहे ना, उद्धव ठाकरे साहेब आहेत. आता हे सगळे प्रत्येकजण जो तो म्हणतोच माझी शिवसेना, असं होऊ शकत नाही ना. मुंबईत तर काय आता सांगू शकत नाही, हे लोक पैशाच्या जीवावर काही करू शकतात भाजपवाले. स- यांचा काय जोर असेल किंवा असेल किंवा नसेल माहिती नाही.
माहिती आहे?
उद्धव ठाकरे पण माहिती आहेत.
त्यांचं काम कसं होतं?
त्यांचं पण काम चांगलं होतं. काही व काही चुकीचं नव्हतं त्यांचं. करोना काळामध्ये तर त्यांनी पुष्कळच सांभाळलं.
तुम्ही कुठल्या,
उद्धव ठाकरेचा महापौर होणार एवढं नक्की.
काय कारण सांगा मला.
अ, त्याला कारण आहे, जनता आहे ना ही जागृत झालेली आहे आता. आता हे सरकार आहे खोके सरकार, या खोके सरकारने आहे ना अ, जनतेच्या पैशावर परदेशात दौरे करायचे चालवलेले आहेत, तर ते बरोबर योग्य नाही. त्यांना आणखी वाढली, जशी उद्धवला सोडून उद्धवला सोडून शिंदे बाजूला झाले, त्याच्यानंतर उद्धवची ताकद वाढली, तशी शरद पवारांची ताकद आता जास्त वाढली, असं माझं मत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
उद्धव ठाकरे.
ते म्हणतात भाजपच होणार.
उद्धव ठाकरे हे शंभर टक्के.
एकनाथ शिंदे भाजप जे आहेत ते वेगळे झाले, श- अं, मुंबईत शिवसेनेची सत्ता होती. यावेळेला उद्धव ठाकरे जिंकतील मुंबई महापालिका?
हो, जिंकतील, नक्कीच जिंकतील.
पण त्यांच्याकडे काय आमदार नाहीये, खासदार नाहीये, तरी जिंकतील, पण त्यांच्याकडे ताकद आहे.
तरी जिंकतील उद्धव ठाकरे. हो, ताकद आहे, मराठी माणसांची ताकद आहे त्यांच्याकडे.
हा मग नाही नाही, एकनाथ शिंदेकडे महाशक्ती आहे ना भाजपची.
तरी एक एक उद्धव ठाकरेच जिंकतील.
सांग की मुंबई कुणाची, मुंबईवर ताबा कोणाचा, उद्धव ठाकरेंचा की भाजपचा?
उद्धव ठाकरे.
पण मा- उद्धव ठाकरेंनी लॉकडाऊनमध्ये काम केलं महाविकास आघाडी असताना.
हो, ॲक्च्युली आम्ही स्पेशली आम्ही दादरमध्ये असल्यामुळे आम्हाला त्यांचं भरपूर प्रमाणात काम दिसून आलं. कारण कसं होतं की सर्व जी सूत्र आहेत ती मुख्यत्वे आपल्या इथून शिवसेना भवन इथून सर्व सांभाळले जातात. त्यामुळे.
त्यांचे जे ॲक्टिव्हिटीज आणि त्यांचे जे काही म्हणजे लॉकडाऊनमध्ये गावोगावी लोकांपर्यंत पोचणं आणि त्यांच्या सर्व प्रकारच्या सर्व स्तराच्या लोकांना मदत वगैरे करणं हे विजिबली आम्हाला स्वतःच्या डोळ्यांनी पाहायला
काम केलं. उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली मुंबईतली?
नाही, असं वाटत तर नाही आम्हाला, कारण
उद्धव ठाकरेंनी लॉकडाऊनमध्ये काम केलं?
हां, केलं, बरीच मदत केली लोकांना.
भाजपवाले म्हणतात की नाही केलं, एकनाथ शिंदे म्हणतात नाही केलं, घरीच बसून होते, कुणाला भेटले? उद्धव ठाकरेंनी लॉकडाऊनमध्ये काम केलं?
हां, केलं, बरीच मदत केली लोकांना.
भाजपवाले म्हणतात की नाही केलं, एकनाथ शिंदे म्हणतात नाही केलं, घरीच बसून होते, कुणाला भेटले? मुंबई मुंबई महानग महापालिका कोणाची होणार, उद्धव ठाकरेंची की भाजप एकनाथ शिंदे?
नाही, नक्कीच उद्धव साहेबांचीच व्हायला पाहिजे, नक्कीच व्हायला पाहिजे. मराठी माणूस म्हणून मला तेच वाटतं ना, व्हायलाच पाहिजे त्या गोष्टी, कारण मराठी माणूस शिकला पाहिजे हो मुंबई महाराष्ट्रामध्ये, नाहीतर मुंबई पळवतील हे.
बंडखोरी.